राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्याबद्दल शहाद्यातील एका शिक्षकाने व्हॉट्सॲप ग्रुपवर बदनामीकारक व आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल केली म्हणून संबंधित शिक्षकावर गुन्हा दाखल करण्यात यावा, यासाठी राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पोलीस निरीक्षक राजन मोरे यांना निवेदन दिले आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की शहादा शहरातील शिरूर रस्त्यावर शेतस्थित एका कॉलनीतील रहिवाशांच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्याविषयी बदनामीकारक व आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करण्यात आली. सदरील पोस्ट कॉलनीतील रहिवासी असलेल्या एका शिक्षकाने केली असून या पोस्टमध्ये शरद पवार हे जाती जातीमध्ये तणाव निर्माण करत आहेत असे म्हटले आहे. तसे असल्यास या शिक्षकाने ते सिद्ध करावे, अन्यथा शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा, असा आक्रमक पवित्रा राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने घेण्यात आलाय. यावेळी निवेदन सादर करताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश समन्वयक डॉक्टर तुषार सणासे, जिल्हा उपाध्यक्ष शांतीलाल साळी, आत्माराम नगराळे, वसीम खाटीक, मदन पावरा, मिनाज मुंशी, संजय बिरारी आदी उपस्थित होते.
आज सकाळी व्हॉट्सअपवरती शहादा शहरातील तापी रेसिडेन्सी येथील एक शिक्षकाने व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती एक आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल केली. त्यामध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावरती जातीवाचक पद्धतीने एक पोस्ट व्हायरल केली. त्यामध्ये त्यांनी महाराष्ट्राची माचीस आणि महाराष्ट्रात जाती जातींमध्ये भांडण लावणारी माचीस असा उल्लेख त्यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याविषयी केला. शरदचंद्रजी पवार साहेब यांचं महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये काय योगदान आहे हे सर्वांना माहिती आहे आणि अशा पद्धतीने एका सुशिक्षित माणसाने असे व्हॉट्सअपवरती पोस्ट करणे ही निर्लज्जपणाचे त्यांचं लक्षण आहे. अशा व्यक्तीवरती तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि भविष्यात अशी कोणी घाण कृत्य जे चीड निर्माण करेल आणि कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या जातील अशा पद्धतीची पोस्ट व्हायरल करणार नाही, याची प्रशासनाकडे आम्ही आज निवेदन देऊन मागणी केलेली आहे. त्यांच्यावरती कडक कारवाई करून त्यांना अटक झाली पाहिजे, अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नंदुरबार जिल्ह्याच्या तर्फे मागणी आहे.